Gondia जिल्ह्यातील आमगाव तहसील कार्यालय अवैध गौण खनिज वाहतुकीच्या बाबतीमध्ये ॲक्शन मोडवर आला असून ज्या दिवशी तहसीलदाराच्या वाहन चालकाला मारहाण झाली त्यानंतर आमगाव तहसीलदार यांनी 3 पथकं तयार करून या पथकामध्ये नायब तहसीलदार, तलाठी, कोतवाल यांचा समावेश करून तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी अवैध गौण खनिज वाहतूक यामध्ये रेती, मुरुम, गिट्टी आणि माती अवैध रूपाने वाहतूक केली जाते अशांवर कारवाईचं सत्र सुरू केलं आहे. आमगाव तहसीलदार यांनी 3 पथकं तयार करून या पथकामध्ये नायब तहसीलदार, तलाठी, कोतवाल यांचा समावेश करून तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी अवैध गौण खनिज वाहतूक यामध्ये रेती, मुरुम, गिट्टी आणि माती अवैध रूपाने वाहतूक केली जाते अशांवर कारवाईचं सत्र सुरू केलं असून 2 दिवसामध्ये 10 वाहनांवर कारवाई करण्यात आली आणि या धडक कारवाईमध्ये या 10 वाहन विनापरवानगी गौण खनिजाची वाहतूक करत असताना आढळलं. त्यांच्यावर जवळपास 30 लाखांचा दंड ठोठावण्यात आला आहे. त्यामुळं आमगाव तालुक्यातील अवैध वाहतूक गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले. या प्रकरणाची कार्यवाही गोंदिया जिल्ह्याच्या तालुक्यामध्ये व्हावी अशी अपेक्षा नागरिक करत आहेत आणि हे पथक 24 तास 7 दिवस कार्यरत असणार असल्याचं तहसीलदार रवींद्र होळी यांनी सांगितलं आहे. त्यामुळं आता अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांवर चाप बसणार आहे हे मात्र नक्की.
मौजा आमगाव येथील तहसील कार्यालयाद्वारे इथं गौण खनिज पथक स्थापन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी 3 आमचे नायब तहसीलदार तसेच तलाठी, कोतवाल आणि ऑफिस स्टाफ यांच्याद्वारे 24x7 गौण खनिजाचं तस्करी जी होते, अवैध रेती वाहतूक, त्याच्यानंतर अवैध मुरुम वाहतूक, त्यानंतर माती, रवाडी या सगळ्यांसाठी टीम स्थापन करण्यात आलेली आहे. सुमारे 2 दिवसापासून या टीमनं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कारवाई केलेल्या आहेत. या कारवाईमध्ये जवळपास एक 10 व्हेकल्स हायवा, मोठे हायवा जमा केलेले आहेत आणि सगळ्यांवर दंडसुद्धा आकारण्यात आलेली आहे. आणि ही जी कारवाई आहे या ठिकाणी सगळं कार्यालयातील नायब तहसीलदार, तलाठी आणि कोतवाल यांचा समावेश आहे. आणि ही कारवाई पुढेहीसुद्धा अशाच प्रकारे फार मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे.
सर, जवळपास किती रुपया दंड आकारण्यात आले त्याला?
जवळपास 10 व्हेकलचा जर तुम्ही विचार केलं तर एक 30 लाखाच्या आसपासमध्ये वगैरे दंड होतो.
याच्यावर कारवाई. आणि सर, ते जे तुमचे ते ड्रायव्हरला मारहाण प्रकरण झालेला होता, तर त्याबद्दल त्या आरोपींना अटक झाली की काय झालं?
अटक संदर्भात तर काही सांगितलं नाही.
मी ठाणेदारांशी बोलून घेतो या संदर्भात, पण ॲब्सकॉन्ड झालेले असतील कदाचित आणि सेक्शनसुद्धा लावलेले आहेत. पोलीस विभागसुद्धा आमच्यासोबत कॉर्डिनेशनमध्ये काम करत आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांचेसुद्धा धन्यभागी आहोत का या सगळ्या ऑपरेशन्समध्ये ते लोकसुद्धा आहेत. पोलिसांचासुद्धा मोठा सहभाग आहे. ज्यावेळेस आम्हाला मदत लागते त्यावेळेस ते येऊन जातात.
प्रतिनिधी राधाकिशन चुटे, NTV news Marathi, Gondia.